वडोदरा–आणंद जोडणारा पूल कोसळला, अनेक वाहनांची नदीत पडझड, सहा मृत्यू. गुजरातमधील वडोदरा आणि आणंद या शहरांना जोडणारा महत्त्वाचा पूल आज सकाळी अचानक कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. या दुर्घटनेत अनेक वाहने थेट नदीत कोसळली असून आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. घटनास्थळी बचाव पथक दाखल झाले असून नदीत अडकलेल्या इतर वाहनचालक व प्रवाशांचा शोध घेतला जात आहे. पूल कोसळण्याचे नेमके कारण अद्याप समोर आले नसले तरी प्राथमिक तपासात पुलाच्या देखभाल दुरुस्तीकडे झालेल्या दुर्लक्षामुळेच ही दुर्घटना घडल्याची शक्यता व्यक्त होत आहे. दरम्यान या दुर्घटनेनंतर स्थानिकांनी संताप व्यक्त करत भाजप सरकार व पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. दीर्घकाळापासून भाजप सत्तेत असूनही पूल व रस्त्याच्या दुरावस्थेकडे दुर्लक्ष का केले, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.